नमस्कार, ND Maharashtra न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी धैर्यशील लेगे. बीड जिल्ह्यातील पात्रुड येथे ग्रामपंचायतच्या वतीने विकासात्मक कामाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आपण पाहतो, हा जो रोड होता तो रोड गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी कामापासून प्रलंबित होता. घराची कळा ही अंगण दाखवते, त्याच म्हणीप्रमाणे या ठिकाणी पात्रुड या गावाची कळाही या रोडमुळं ही खराब प्रतिमा या ठिकाणी दिसून येत होती. परंतु या ठिकाणी नवनिर्वाचित सरपंच नौशाद मोमीन व त्यांचे पती माजी पंचायत समिती सभापती लतीफभाई मोमीन यांच्या पुढाकारातून आज हा पात्रूडचा असणारा हा मेन रस्ता या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरपंचच्या बाजूने होत आहे. हा रस्ता म्हणजे अनेक दिवसापासून रखडलेला होता. अनेक सरपंच आले, अनेक सरपंच गेले, अनेक फंडाची या ठिकाणी लालूच दाखवण्यात आली, पण प्रत्यक्ष त्या ठिकाणी काम मात्र काही झालेलं नव्हतं. आपण या ठिकाणी काही गावकरी आहेत, आपण विचारून घेऊ की काय सांगाल, अनेक वर्षानंतर या ठिकाणी तुमच्या गावचा रस्ता तयार होतोय.
मेरा एक बोलने का मकसद ये है, 30 साल से रोड नहीं हुआ. आज ये पहली बार इतना अच्छा रोड हो रहा, जो कि पहले बेड हो रहा, फिर इसके ऊपर 80 के गट्टू है और एकदम ओरिजिनल काम हो रहा.
ओरिजिनल काम हो रहा है.
एकदम ओरिजिनल काम हो रहा.
इस काम पे आप खुश है?
बहुत खुश है.
आपका क्या कहना है? तो यहाँ पे जो बेड के पहले यहाँ पे मुरुम भी.
मुरुम नहीं, बेड के पहले खड़ी डाली गई. बड़ी चौड़ी mm की, 10-15 mm की खड़ी बड़ी नहीं क्या? वो डाली.
ये रोड कहाँ से कहाँ तक जाता है?
ये रोड यहाँ से वहाँ पर मिलने वाला.
यहाँ से नहीं बोलते, बस स्टॉप से कहाँ तक जाता है?
बस स्टॉप से दरगाह रोड.
यहाँ बड़ी बड़ी यहाँ पे दरगाह है और दरगाह की तरफ जाने वाला रास्ता है. ये मेन रोड था, ये बहुत ही ख़राब था, आगे भी थोड़ा ख़राब है, लेकिन सब काम एकदम नहीं होने वाले. तो एक टप्पे में यहाँ अपन आगे जाके पूछेंगे सरपंच को कि कितने लाख का काम है और कौन सा फंड है यहाँ पे. तो देख रहे हैं अपन. हाँ, तो रास्ता हो रहा है, सब खुश है. नमस्ते जी, आपके शहर का नक्शा बदल रहा है, काम के बारे में क्या बोलेंगे आप?
अच्छा हो रहा है ना.
अच्छा काम हो रहा है, बहुत दिन की प्रतीक्षा थी.
अच्छा हो रहा है.
अच्छा हो रहा है काम, तो यहाँ पर अच्छा हो रहा है काम. देखेंगे कोई. काय सांगा ना, आपल्या गावचा रस्ता या ठिकाणी चांगला होतोय.
मस्त झालं काम आता.
मस्त काम झालं आहे. या ठिकाणी पात्रुडकरांचे म्हणणं आहे की हे रस्त्याचे काम अतिशय या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होतं आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा जो प्रत्यक्षमध्ये असणारा रोड होता आणि त्या रोडचं काम झाल्यामुळं या पात्रुड नगरीची जनता खुश आहे. हा रोड जो आहे, ह्या रोडचं फक्त हे बेड आहे, आपण पाहताय ते फक्त बेड आहे आणि उर्वरित ह्याच्यावर जे प्युअर ब्लॉक येणार आहे ते फार जाडीचं आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्या रस्ता तयार होणार आहे. पाहूया आपण या ठिकाणी काय, आपलं नाव काय?
मोमीन मुस्तफा.
हां, आपण या ठिकाणी व्यापार करता, बऱ्याच दिवसापासून इथे घाण होत होती.
लई 10-15 वर्षांनी तसंच होता.
10-15 वर्ष तुमची प्रतीक्षा होती आणि घाण होत होती, परंतु आजच्या या जे रस्त्याचे काम चालू होतं, आपण खुश आहेत का?
लई लई खुश आहे.
कशा पद्धतीने काम होतं? कामामध्ये भ्रष्टाचार तर होत नाही?
नाही नाही, नंबर एक व्हायला लागलं.
नंबर एक काम होते. आपण प्रत्यक्ष पाहणी केली. आपण पाहता या ठिकाणी मजूर पण या ठिकाणी काम करतायत.
नंबर एक काम व्हायला लागलं.
सर्व यंत्रणा या ठिकाणी कामाच्या बाबतीत वापरली जाते. अनेक दिवसाची हा जो रोड होता, हा जो रस्ता होता, या रस्त्याची प्रतीक्षा होती आणि प्रत्यक्षतः आज या ठिकाणी काम होताना पाहून गावकरी पण या ठिकाणी आनंदी झालेत. असाच विकास प्रत्येक गावात व्हायला पाहिजे अशीच अपेक्षा या ठिकाणी गावकऱ्याच्या वतीने होत आहे. एकंदरीत बस स्टॉप ते दर्गा आणि गावात जाणारा हा रस्ता या ठिकाणी बनतोय. यापुढं अजूनही रस्त्याचं काम होणं बाकी आहे. पहिल्या टप्प्यामध्ये बस स्टॉप ते मेन कॉर्नरपर्यंत या ठिकाणी या रोडचं काम होतं आहे. आपण पाहू या ठिकाणी माझ्यासमोर दुकानदार आहेत. काय सांगाल शकील भाई, बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा या ठिकाणी होती, आज काम होताना कसं वाटतंय?
चांगलं वाटायला.
काम चांगलं होतंय का?
हो, चांगलं होतं.
अनेक दिवसाची प्रतीक्षा होती आणि आता रोड झाल्यामुळे खुश आहेत.
हो.
गेल्या एक महिन्यापूर्वी फार चिखल झाला होता, आपल्या आपल्या दुकानासमोर झाला होता, पण सरपंचांना मनावर घेऊन काम चांगलं केलं.
आता चांगलं व्हायला. हो.
सरपंचाने या ठिकाणी मनावर घेऊन चांगल्या पद्धतीने काम केल्याबद्दल या ठिकाणी गावकऱ्याच्या वतीने सरपंचाचं या ठिकाणी कौतुक होतं आहे. आपण जाणून घेऊ लेबरच्या माध्यमातून की लेबर कशा पद्धतीने या ठिकाणी काम करते, किती याला किती खडी आणि किती सिमेंट आणि रेती किती वापरली जाते, आपण प्रत्यक्ष त्या कामगाराकडून आपण जाणून घेणार आहोत. प्रामाणिकपणे काम करणारे करणारे जर व्यक्ती असतील तर गावाचा विकास या ठिकाणी निश्चित झाल्याशिवाय राहणार आहे. कैसा चल रहा है काम? अच्छा चल रहा है? सीमेंट वगैरह अच्छे है? अच्छा, सिमेंट वगैरे है, खडी है, लेबर आहे आणि चांगलं मिक्स करून या ठिकाणी काम होताना आपल्याला दिसत आहे. झालं का? येऊ दे, येऊ दे. आपण पाहता या ठिकाणी प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आणि हे काम स्वतःच्या देखरेखीखाली कसं योग्य होईल असं बघण्याचं काम या ठिकाणी माजी पंचायत समितीचे उपसभापती आणि विद्यमान सरपंचपती या ठिकाणी लतीफभाई मोमीन आहेत. लतीफभाई मोमीन, खरं तर गेल्या अनेक वर्षापासून हा रोडचा प्रश्न जर रेंगाळला होता, जरी घराची कळा ही अंगण दाखवते असं एक मन मराठीमध्ये आहे आणि गावाची कळा ही या रोडमुळं सर्व काही बीड जिल्ह्यामध्ये पाचका झाला होता. पण या ठिकाणी आपण लक्ष घालून ती मागणी तुमचीच होती, फार 25 वर्षापूर्वीची मागणी होती, तुम्ही मागणी केली आणि प्रत्यक्षात तुम्ही जेव्हा सत्तेवर बसलात तर प्रमुख प्राधान्य या क्रमांकाला दिले, त्यात तुमचं तारीफ या ठिकाणी गावकऱ्याची नव्हती आहे. किती लाखाचं काम आहे आणि कोणता फंड आहे?
हे 15 वित्त आयोगचं काम आहे, 15 वित्तचं हे 18 लाख रुपयाचं काम आहे. त्याच्यामध्ये आम्ही असा इन्स्ट्रुमेंट बनवला की हे गावाची नाक आहे.
गावाची नाक.
आणि हे रस्ता चांगला करणं लई आवश्यक होता.
बिलकुल.
आज 25 ते 30 वर्षापासून इथं काय मुरमाचा खडा कोणी टाकलेला नाही. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटलं की बाबा हे जर रोड जर चांगला करायचा असेल तर अगोदर खालून आपल्याला बेट करावं लागेल.
खालून बेड करावं लागेल.
आणि बेट करून आपल्याला गट्टू बसवायचे. तर गट्टू 80 बराच आहे.
80 बराच.
110 बराचचा एस्टिमेट आहे. त्याच्यामध्ये 80 बराच, 80चे गट्टू आहे आणि 60चे गट्टू 30 बराच. काय? आणि ह्याच्यामुळं आपण काय केलं, चांगला चांगला रस्ता करण्याचा प्रयत्न केला आणि आपण चांगला रस्ता करणारच आहे. आणि झाल्यानंतर तुम्ही भेट द्या ढगे साहेब.
बिलकुल. नाही, 8 दिवसापूर्वी तुम्ही या रस्त्यावर कच टाकली होती, मुरुम टाकला होता, त्याची दबाई केली होती.
ह्याच्यावर अजून आपण खडी टाकली, मुरुम टाकला, कचखडी टाकली, दाबून घेतला 15 दिवस अगोदर. त्याच्यानंतर आत्ता आपण इथं जे खड्डे होते ते भरून आपल्याला आपण त्याला JCBनं बरोबर करून घेतला आणि त्याच्यानंतर आपण बेट टाकायला लागलो.
धन्यवाद सरपंच. या ठिकाणी हां हां अनेक वर्षाची जी प्रतीक्षा या रोडसाठी होती ती आज या ठिकाणी कुठंतरी लतीफभाई मोमीन यांच्या माध्यमातून संपुष्टात येते आणि गावाचा चेहरामोहरा बदलण्याचा प्रयत्न नवनिर्वाचित सरपंच लतीफभाई मोमीन यांच्या माध्यमातून होत असल्याने या ठिकाणी गावकरी नाही तर जे खेड्यापाडून या रोडनं वाहणारे लोक होते, जाणारे लोक होते, ते बी प्रत्यक्ष या ठिकाणी खुश आहेत.
लागले तुमच्या समोर आहे.
धन्यवाद या ठिकाणी ND Maharashtra न्यूजला मुलाखत दिल्याबद्दल. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.